चला तर आज आपण महाराष्ट्र नदी प्रणाली घेत आहोत. महाराष्ट्र नदी प्रणाली किंवा नदी खोरे. मग आता थोडक्यात महाराष्ट्र नदी प्रणाली किंवा नदी खोरे जर आपल्याला काय म्हटलं आणि काय सांगितलं गेलं तर वेगवेगळ्या अर्थानं आपल्याला थोडक्यात काय सांगता येतं की दिलेल्या नद्या महाराष्ट्रातून कोणकोणत्या जिल्ह्यांमधून वाहतात आणि त्यांच्या उपनद्या कोणत्या, म्हणजे नदी खोरं एकूणात काय म्हणायचं तर ती मुख्य नदी कुठून वाहते आणि तिची उपनदी, म्हणजे एकूणात मुख्य नदी आणि उपनदी ह्या नद्यांना येणारं पाणी नेमकं कोणकोणत्या ठिकाणावरून वाहत येतं आणि समोर त्याच नद्यांच्या पाण्याचा उपयोग आणखी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये किंवा कोणकोणत्या गावांमध्ये केला जातो, त्यावरून आपल्याला सांगता येते पहा नदी खोरे. नदी खोरे म्हणजे थोडक्यात काय तर त्या मुख्य नदीत येणारं पाणी कोणकोणत्या उपनद्यांमधून येते आणि ते कोणकोणत्या ठिकाणावरून वाहत येते आणि आणखी त्या नदीच्या पाण्यावर कोणकोणत्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उद्योगधंदे, शेतीसाठी, वीज निर्मितीसाठी कुठं कुठं वापर केला जातो. आणि त्या सिस्टममध्ये थोडक्यात आपल्याला काय म्हणायचं तर मुख्य नदी अधिक उपनदी ह्या सर्व एकूणात कोणकोणत्या जागेवरून वाहतात त्याला एकूणात सांगता येते आपल्याला नदी खोरे, बरोबर आहे. मग आता ह्यामध्ये आपण सुरुवातीला घेत आहोत सह्याद्री. आपला या ठिकाणी आपलं हे पण लक्षात आलेलं आहे, हा आपला मुख्य सह्याद्री पर्वत आहे, बरोबर आहे. आणि या सह्याद्री म्हणजे महाराष्ट्राचा मुख्य जलविभाजक आहे. बऱ्याच वेळा विचारलेला प्रश्न एवढाच आहे, तर रिकामी जागा पर्वताला महाराष्ट्राचा जलविभाजक म्हणून ओळखल्या जाते, तर महाराष्ट्राचा मुख्य जलविभाजक म्हणून सह्याद्री पर्वताला ओळखल्या जाते, बरोबर आहे. आणि मग त्यानंतर जर म्हटलं आपण तर सह्याद्रीच्या पश्चिमेला उगम पावणाऱ्या नद्या पश्चिमेलाच वाहत जाऊन अरबी समुद्राला मिळतात म्हणून. आणि सह्याद्रीच्या पश्चिम उतार जो आहे तो एकदम तीव्र उतार आहे, त्यामुळं पश्चिमेला उगम पावणाऱ्या नद्या त्या कोकण किनारपट्टीवरून वाहत जाऊन अरबी समुद्राला मिळतात आणि तो उतार तीव्र असल्यामुळं त्या नद्या वाहतात सुद्धा एकदम वेगाने, आणि त्या वेगाने वाहत असल्यामुळं त्या काय करतात तर आपल्यासोबत जे अपक्षरण जे सांगता येतं किंवा या ठिकाणचे जे वाहण्याची गती त्यांची जास्त असते, बरोबर आहे, त्यामुळे त्या कमीच कालावधीत जाऊन अरबी समुद्राला मिळतात. मग थोडक्यात आपल्या दोन गोष्टी लक्षात आल्या, तर सह्याद्री पर्वताचा पश्चिम उतार तीव्र असल्यामुळं तेथील नद्या वेगवान आहेत, म्हणजे कोकण किनारपट्टीतील नद्या वेगवान आहेत. आणि त्या सर्व नद्या आता बऱ्याच वेळा विचारलेले प्रश्न असे आहेत, तर वरती सांगता येते आपल्याला समजा उत्तर दिशा, आणि खाली सांगता येते आपल्याला दक्षिण दिशा. आणि असा प्रश्न आहे की दिलेल्या नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लावा किंवा दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रम लावा. मग कदाचित एखादी नदी इथली देतील, एखादी इथली देतील, एखादी इथली देतील, कदाचित तीनही पण इथल्या एकाच जागेवरच्या देतील. पण मग आता एवढ्या नद्या जर आपल्याला पाठ करायच्या आणि त्याही सिरियल नंबरमुळं सर्व जर पाठ करायचे म्हटलं तर थोडेसे आपलं जड जाणार होतं. त्यासाठी आपण काय केलं तर त्यांचे तीन ठिकाणी विभाजन केले. सुरुवातीला काय करत आहोत आपण तर उत्तर कोकण, बरोबर आहे, उत्तर कोकण. नंतर मध्ये सांगता येते आपल्याला मध्य कोकण आणि खाली सांगता येते आपल्याला दक्षिण कोकण. आणि या टाईपमध्ये जर म्हटलं तर आपल्याला थोडंसं पाठ करायला पण त्या काय होणार तर सोप्या जाणार. मग आता सुरुवातीला जर म्हटलं तर वरती आपल्याला उत्तर कोकणमध्ये सांगता येते दमनगंगा, सूर्या, वैतरणा, तानसा, भातसा, काळू, उल्हास, बरोबर आहे. मग आपण उत्तर कोकणातला एकदा पाठच करून टाकू. दमनगंगा, सूर्या, वैतरणा, तानसा, भातसा, काळू, उल्हास, बरोबर आहे. मग एक सिक्वेन्स 3-4 वेळा जर आपण त्याचा उच्चार केला तर पाठच होऊन जाणार आपल्या. पहा, दमनगंगा, सूर्या, वैतरणा, तानसा, भातसा, काळू, उल्हास. आणि आणखी एक पहा, दमनगंगा, सूर्या, वैतरणा, तानसा, भातसा, काळू, उल्हास. दमनगंगा, सूर्या, वैतरणा, तानसा, भातसा, काळू, उल्हास, म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे. नंतर मध्य कोकण, आंबा, कुंडलिका, सावित्री, वशिष्ठी शास्त्री. मग त्यांच्यामध्ये दोन टाका, आंबा, कुंडलिका, सावित्री, वशिष्ठी शास्त्री, आंबा, कुंडलिका, सावित्री, वशिष्ठी शास्त्री. म्हणजे पाठांतर करताना पण काय करायचं, त्यांचे ग्रुप पाडायचे. ग्रुप पाडायचे म्हणजेच काय, आपण जेवढं आपल्याला हे सांगता येईल त्यांचं वेगवेगळे पृथक्करण जेवढं केलं तेवढे आपल्या लक्षात पण लवकरच राहतात, बरोबर आहे. त्यानंतर दक्षिण कोकण सांगता येतात आपल्याला काजळी, मुचकुंदी, वाघोठाण, देवगड, गड. काजळी, मुचकुंदी, वाघोठाण, देवगड, गड. काजळी, मुचकुंदे, वाघोठाण, देवगड, गड, कारली आणि कर्ली आणि तेरेखोल. शेवटी कोणते? कर्ली आणि तेरेखोल. मग थोडक्यात आपण असं केलं या ठिकाणी तर आपल्या कोकण किनारपट्टीतील ज्या नद्या होत्या, कोकण किनारपट्टीतील नद्या तीन ठिकाणी आपण डिवाइड केल्या. मुख्य केला आता कोणता? उत्तर कोकण, नंतर सांगितला मध्य कोकण आणि शेवटी सांगितला दक्षिण कोकण, बरोबर आहे. आणखी एकदा आपण एक मिनिटात पाहूनच घेऊ. दमनगंगा, सूर्या, वैतरणा, तानसा, दमनगंगा, सूर्या, वैतरणा, वरच्या तीनच राहू द्या. दमनगंगा, सूर्या, वैतरणा, दमनगंगा, सूर्या, वैतरणा, तानसा, भातसा, काळू, दमनगंगा, सूर्या, वैतरणा, तानसा, भातसा, काळू आणि उल्हास. तानसा, भातसा, काळू आणि उल्हास. तानसा, भातसा, काळू आणि उल्हास. उत्तर कोकणचे पण दोन पाडले आपण, बरोबर आहे. उत्तर कोकण पण दोन म्हणजेच काय, दमनगंगा, सूर्या, वैतरणा, तानसा, भातसा, काळू, उल्हास. आता घेऊ मध्य कोकण. मग आंबा, कुंडलिका, सावित्री, आंबा, कुंडलिका, सावित्री, वशिष्ठी शास्त्री, आंबा, कुंडलिका, सावित्री, वशिष्ठी शास्त्री. आणि आता दक्षिणमध्ये सांगता येतात आपल्याला काजळी, मुचकुंदी, वाघोठाण, देवगड, गड. मग आता वरच्या तीन पहा, काजळी, मुचकुंदी, वाघोठाण, देवगड, गड.
काजळी मुचकुंदे वाघोटान, काजळी मुचकुंदे वाघोटान देवगडगड, काजळी मुचकुंदे वाघोटान देवगडगड कर्ली तेरेखोल. आणि आपल्या असं लक्षात आलं, त्या दिवशी पण पाहिलं होतं ना आपण, तर आपला जो कोकण किनारपट्टीचा विस्तार पहा, बऱ्याच वेळा हे पण विचारलेले आहे क्लास 3 मध्ये बऱ्याच वेळा, कोकण किनारपट्टीत सर्वात उत्तरेला असणारी नदी कोणती, तर कोणती सांगता येते? दमनगंगा. आणि सर्वात दक्षिणेला असणारी तेरेखोल. किंवा कोकण किनारपट्टी खालीलपैकी रिकामी जागा नद्यांच्या दरम्यान आहे, मग कोणती? उत्तरेला दमनगंगा तर दक्षिणेला तेरेखोल. एवढ्या लिहून घ्या. आता आपण उत्तरेकडून आणि दक्षिणेकडे आपले नदी खोरे घेतो, बरोबर आहे. त्यामध्ये नंबर 1 मध्ये सांगता येते आपल्याला नर्मदा नदी, नर्मदा नदी, बरोबर आहे. आणि या नर्मदा नदीचा उगम मध्य प्रदेशमध्ये अमरकंटक या ठिकाणी होतो. नर्मदा नदीचा उगम मध्य प्रदेशमध्ये अमरकंटक या ठिकाणी होतो आणि ती वाहते तर पूर्वेकडून पश्चिमेकडे, पहा पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत येते आणि स्टेप बाय स्टेप आपल्या नंदुरबारमध्ये, उत्तर दिशेला फक्त नंदुरबारमध्ये, आणि त्यातही सांगता येते आपल्याला 54 किमी महाराष्ट्रातील तिची लांबी फक्त सांगता येते 54 किमी, आणि नंतर समोर गुजरातमध्ये जाऊन अरबी समुद्राला मिळते. म्हणजे थोडक्यात थोडक्यात महाराष्ट्रापुरताच विचार करायचा आपल्याला तिचा. काय सांगता येते? अमरकंटक मध्य प्रदेश या ठिकाणी उगम पावते आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत येऊन महाराष्ट्रातील उत्तरेकडील शेवटी नंदुरबारला थोडी म्हणजे फक्त 54 किमी, 54 किमी नंदुरबारमधून जाते, समोर गुजरातमधून अरबी समुद्राला जाऊन मिळते. आता दुसरे सांगता येते आपल्याला नदी खोरे. आणि आता या ठिकाणी असं लक्षात घ्या, पहिले आपण नदी खोरे पाहून घेऊ आणि नंतर सांगतो. पहा आता मुख्य नदी जर म्हटलं तर मुख्य नदी आपल्याला तापी, आणि तापीचा उगम होतोय बैतूल या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये, बैतूल या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये. आणि या ठिकाणी कुंजरती आपल्याला महाराष्ट्रात उगम येते तर महाराष्ट्रात येते पहा ती जळगावमध्ये, महाराष्ट्रात येते जळगावमध्ये, आणि जळगाव नंतर समोर धुळे, नंदुरबार आणि नाशिक, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला धुळे सांगता येते, इथं नंदुरबार सांगता येते, इकडे नाशिक सांगता येते. म्हणजेच एकूण आता आपण ते जिल्हे पण टाकूनच घेऊ, धुळे वरती नंदुरबार आणि इकडे सांगता येते आपल्याला नाशिक. मग आता या नदी खोऱ्याचा मग थोडक्यात आपण असं लक्षात घेऊ तर तापी नदी बैतूल मध्य प्रदेश या ठिकाणी उगम पाहून जळगावमध्ये प्रवेश करते आणि जळगावमधून समोर धुळे, नंदुरबारचा काही भाग आणि ह्या ठिकाणी समोर गुजरातमध्ये जाऊन अरबी समुद्राकडे जाते. मग थोडक्यात थोडक्यात आता आपण मुख्य नदी पाहिली तापी, मग तापीला मिळणाऱ्या नद्या मग इथं नाशिक साईडला या ठिकाणी येते आपली नाशिक साईड. मग नाशिक साईडच्या कोणी एक येते इथं बुराई, पांझरा आणि गिरणा. मग आता या साईडला जर म्हटलं तर नाशिक साईडला कोणत्या लागतात किंवा गुजरातमध्ये प्रवेश करताना बुराई, पांझरा आणि गिरणा, बुराई, पांझरा आणि गिरणा. आणि मागे जर आणखी आपण म्हटलं तर अमरावतीकडे, अमरावती अकोला यांच्या दरम्यान या एक अमरावती साईडमधून येते आपल्याला पूर्णा नदी, अमरावती साईडमधून येते आपल्याला पूर्णा नदी. आणि या पूर्णाला पण आणखी उपनद्या येतात. म्हणजे थोडक्यात एक लक्षात घ्या, पूर्णा ही तापीची उपनदी, पूर्णा ही तापीची उपनदी. आणि या पूर्णेच्या उपनद्या बुलढाण्यामधून एक येते आपल्याला कोणती सांगता येते नळगंगा, वरतून सांगता येते बाणगंगा, एक समोर मन नदी, बरोबर आहे. मग बुलढाणा साईडला सांगता येते आपल्याला नळगंगा, वरतून बाणगंगा आणि बुलढाणा अकोल्याच्या मध्ये एक मन नदी, बरोबर आहे. परत अकोलामधली मोरणा, काटेपूर्णा ह्या दोन नद्या कोणाच्या येतात मग आता उपनद्या तर पूर्णेच्या. मग पूर्णेच्या उपनद्या कोणकोणत्या सांगता येतात आपल्याला? पहा, बुलढाण्यात नळगंगा, बाणगंगा, अकोला बुलढाणा दरम्यान येते मन नदी, परत अकोल्यामध्ये मोरणा, काटेपूर्णा. मग आता थोडक्यात आपलं हे पण पाठच झालं या ठिकाणी. पहा, पूर्णेच्या उपनद्या नळगंगा, बाणगंगा, मन, पूर्णा, काटेपूर्णा, नळगंगा, बाणगंगा, मन, पूर्णा, काटेपूर्णा, बरोबर आहे. आणि त्यानंतर जर म्हटलं तर तापीच्या उपनद्या, तापीच्या उपनद्या आपल्या पाठच झाल्या. कोणत्या? पहिली आली कोणती मागून? पूर्णा. पहिली कोणती? पूर्णा. पूर्णानंतर गिरणा, पांझरा, बुराई, पूर्णा, गिरणा, पांझरा, बुराई. मग आता तापीच्या उपनद्या पूर्णा, गिरणा, पांझरा आणि बुराई, बरोबर आहे. पूर्णा, गिरणा, पांझरा आणि बुराई. बर, आता यांना काही उपनद्या नाही येत समोर, बरोबर आहे. बर, पूर्णेच्या उपनद्या आता वेगवेगळा विचार करा. बुलढाणा नळगंगा, बाणगंगा, बुलढाणा अकोलामध्ये मन आणि अकोलामध्ये कोणत्या येतात? पूर्णा, काटेपूर्णा, पूर्णा, काटेपूर्णा, पूर्णा, काटेपूर्णा, नळगंगा, नळगंगा, बाणगंगा आणि मन, बरोबर आहे. नळगंगा, बाणगंगा आणि मन. एकूणात पूर्णेच्या उप किती येतात? पहा, नळगंगा, बाणगंगा, मोरणा, काटेपूर्णा आणि मन, एकूणात 5. म्हणजे मग आता आपल्या असं लक्षात आलं या ठिकाणी तर पूर्णेच्या पण उपनद्या पाठ झाल्या आणि मुख्य तापीच्या पण उपनद्या पाठ झाल्या. आणि आपलं हे लक्षात आलं तर तापी पूर्व दिशेत म्हणजे बैतूल मध्य प्रदेश या ठिकाणी उगम पावले आणि पश्चिमेला वाहत जाऊन, पश्चिमेला तिची दिशा कोणती सांगता येते आपल्याला? पहा, तापीची पश्चिम, पश्चिमेला वाहत जाऊन गुजरातमधून समोर कुठं मिळते तर अरबी समुद्राला मिळाले.
जाऊन.
पहा, आता आपण आधी पाहिलेली वरची नदी घेतली नर्मदा, नर्मदा नंतर म्हटलं आपण तापी आणि तापीनंतर घेत आहोत आता गोदावरी खोरे. आता गोदावरी खोऱ्याची अशी एक विशेषता आहे पहा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त जर खोरे किंवा सर्वात मोठे क्षेत्रफळाने म्हटलं तर गोदावरी खोरे आहे, बरोबर आहे. आणि याचा विचार आपण भारतासोबतही करतो. भारतातील सर्वात मोठे नदी खोरे म्हटलं तर गंगा खोरे येते, बरोबर आहे. आणि भारतातील नंबर 2चे खोरे जर म्हटलं तर गोदावरी खोरे येते, बरोबर आहे. मग भारतातील नंबर 2चे खोरे जर म्हटलं तर गोदावरी खोरे किंवा दक्षिण भारतातील सर्वात मोठे नदी खोरे म्हटलं तरी पण गोदावरी खोरे, दक्षिण भारतातील सर्वात मोठे नदी खोरे म्हटलं तरी गोदावरी खोरे, बरोबर आहे. आता या गोदावरी नदीचा उगम नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर तालुक्यात ब्रह्मगिरी पर्वतावर होतो. पहा, नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर येथे ब्रह्मगिरी पर्वतावर होतो आणि मग ती वाहत येऊन पहा सुरुवातीला या साईडला नगर, औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, त्यानंतर थोडीशी महाराष्ट्राच्या बाहेर जाते आणि पुन्हा इथं गडचिरोलीच्या बाउंड्रीनं म्हणजे गडचिरोलीची सीमाच दर्शविते आणि परत गडचिरोलीच्या सीमेनं आणि समोर शेवटी बाहेर निघते, बरोबर आहे. समोर शेवटी बाहेर निघते. मग थोडक्यात आपण जर म्हटलं पहा गोदावरी खोऱ्यामध्ये कोणकोणते जिल्हे येतात तर मग आपल्या असं लक्षात आलं पहा नाशिक नगर, पश्चिम महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील 8 जिल्हे म्हणजेच कोणते, औरंगाबाद, बीड, जालना, परभणी, उस्मानाबाद, लातूर, नांदेड हे 8 जिल्हे. आणि समोर थोडीशी नांदेडमधून बाहेर जाते आणि परत गडचिरोलीची दक्षिण सीमा घेऊन आणि समोर जाऊन अरबी समुद्र सॉरी बंगालच्या उपसागराकडे जाते. त्यानंतर जर म्हटलं तर मग आता गोदावरीच्या उपनद्या, गोदावरीच्या उपनद्या मग इथं पुणेजवळ, पुणेकडून कोणत्या येतात, मुळा प्रवरा, इकडून येतात कोणत्या, मुळा प्रवरा. त्यानंतर सांगता येते समोर सिंदफणा आणि मन्याड लेंडी, मन्याड लेंडी. त्यानंतर वरतून कोणकोणत्या येतात पहा, गिरणा पूर्णा दुधना, गिरणा पूर्णा दुधना. त्यानंतर सांगता येतात पहा आपल्याला समोरून येते कोणती, वर्धा, आणि वर्धेला जे कोण येते पैनगंगा. मग पैनगंगा, वर्धा, वैनगंगा, वर्धा वैनगंगा यांच्या एकत्रित प्रवाहाला जर म्हटलं तर काय म्हणतो आपण, प्राणिता. पहा वर्धा वैनगंगा यांच्या एकत्रित प्रवाहाला प्राणिता म्हणतो. आणि ह्या गडचिरोलीच्या कोणत्या तर गडचिरोलीची सीमा ॲक्युरेट सीमेने येते आणि इथं गोदावरीला मिळते आणि समोर बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात. मग आता सर्वांच्या लक्षात आलं पहा गोदावरी खोरे जर म्हटलं तर गोदावरी खोरे आपल्याला यामध्ये सांगता येते पश्चिम महाराष्ट्रातील 2 जिल्हे नाशिक नगर, पश्चिम महाराष्ट्रातील 2 जिल्हे नाशिक नगर आणि मराठवाड्यातील 8 जिल्हे. त्यानंतर जर विचार करायचाच म्हटलं आपल्याला तर पहा हे पैनगंगा, वर्धा आणि वैनगंगा, पैनगंगा, वर्धा आणि वैनगंगा. तर ही पैनगंगा आपल्या बुलढाणा जिल्ह्यात अजिंठा डोंगरात, अजिंठा डोंगरात म्हणजे देऊळघाटजवळ उगम पाहून समोर येते आणि या साईडला ती पण वर्धा वैनगंगा यांना मिळते. म्हणजे थोडक्यात आपल्याला जर म्हटलं तर पैनगंगा खोरे सुद्धा आपण गोदावरी खोरे म्हणू शकतो, बरोबर आहे. त्यानंतर जर म्हटलं तरी वर्धा, वर्ध्यामधून येते वर्धा नदी, वर्धा नदी आणि इकडून सांगता येते आपल्याला वैनगंगा नदी, बरोबर आहे. ह्या नद्या सुद्धा येऊन शेवटी इथं कुठं तर गोदावरीला मिळतात, तर ते सुद्धा आपल्याला गोदावरी खोरे सांगता येते.
पहा, ह्यानंतरचा आता आपल्याला घ्यायचं पहा वर्धा वैनगंगा खोरे, वर्धा व वैनगंगा खोरे. एक गोष्ट आता आपल्या अशी लक्षात आली पहा, वर्धा वैनगंगा जर म्हटलं तर वर्धा अप्पर वर्धा या साईडला उगम पावते, बरोबर आहे. वर्धा नदी अप्पर वर्धा या साईडला उगम पावते आणि अशी खाली खाली येत जाऊन इथं ती काय होते तर पैनगंगेला किंवा पैनगंगा येऊन तिला मिळते. म्हणजे वर्धा आणि पैनगंगा यांचा संगम या ठिकाणी होतो आणि नंतर त्या पूर्व दिशेला वाहत जाऊन समोर परत वर्धा व वैनगंगा एकत्रित मिळतात, बरोबर आहे. आणि वर्धा वैनगंगा एकत्रित मिळाल्या तर त्यांना इथं प्राणहिता नाव दिल्या जाते आणि मग त्या येऊन इथं परत कुठं तर गोदावरीला मिळाल्या जातात. आपण असं लक्षात घेतलं, मुख्य नदी खोरे कोणते तर वर्धा, वैनगंगा आणि मागून येणारी त्यांना बुलढाण्याकडून जाणारी पैनगंगा. आता या ठिकाणी असं लक्षात घ्या, बऱ्याच वेळा विचारलेला प्रश्न असा आहे तर वर्धा वैनगंगा ही वरती जर उत्तर दिशा आहे, खाली वाहत आहे, त्याचा अर्थ त्या दक्षिण दिशेला वाहत येतात. बऱ्याच वेळा विचारलेला प्रश्न असा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या नद्या दक्षिणेला वाहतात तर त्या येतात वर्धा, वैनगंगा, दक्षिणेला येऊन गोदावरीला मिळतात, दक्षिणेला वाहत येऊन गोदावरीला मिळतात आणि त्यांनाच मागून परत मिळणारी एक उपनदी पूर्णा नदी, बरोबर आहे. मग आता आपल्या असं लक्षात आलं, वर्धा वैनगंगा ह्यांना मिळते कोणते आपले पैनगंगा, वर्धा वैनगंगा ह्यांना मिळते पैनगंगा. आणि मग या पैनगंगेच्या उपनद्या, पैनगंगा कुठं उगम पावते तर आपण पाहिला तिथं अजिंठा डोंगरात, बुलढाण्याजवळ अजिंठा डोंगरात पैनगंगा नदी उगम पावते आणि समोर कसे तर हिंगोली, वाशिम, यवतमाळ, वर्ध्याचा काही भाग असे step by step step by step समोर जाते आणि ती वर्धा नदीला मिळते. मग या पैनगंगा नदीच्या उपनद्या जर म्हटलं तर कयाधू, त्यानंतर अरुणावती, अडाण. कोणत्या पैनगंगेच्या? कयाधू, अरुणावती आणि अडाण ह्या सांगता येतात आपल्याला पैनगंगेच्या उपनद्या. त्यानंतर वैनगंगेच्या आपल्या वर्धाच्या जर म्हटलं तर वर्धाच्या घेता येतात आपल्याला सुरुवातीला धाम, वेण्णा आणि बेंबळा. धाम, वेण्णा आणि बेंबळा ह्या झाल्या आपल्याला कोणतीच्या? वर्धाच्या. त्यानंतर वरतून वैनगंगेच्या उपनद्या कोणती सांगता येते पाहिजे तर पेंच, कन्हान, त्यानंतर इकडून एक मिळते परत मूल नावाची आणि समोर येतात पहा गाढवी, कुठे येते वरती गोंदिया, गाढवी गोंदिया, नंतर खोब्रागडी, त्यानंतर बंडिया आणि खाली सांगता येते इंद्रावती, खाली सांगता येते इंद्रावती. मग स्टेप बाय स्टेप लक्षात घेऊन टाका. पहा पैनगंगेच्या उपनद्या कयाधू, त्यानंतर अरुणावती, अडाण, कयाधू, अरुणावती, अडाण, कयाधू, अरुणावती, अडाण. त्यानंतर आता आपल्याला वर्धेच्या कोणते मग धाम, वेण्णा आणि बेंबळा. वर्धेच्या धाम, वेण्णा आणि बेंबळा. त्यानंतर सांगता येतात वैनगंगेच्या पेंच, कन्हान, त्यानंतर कोणकोणते मूल आणि समोरून समोरून गाढवी, खोब्रागडी, बंडिया आणि इंद्रावती, बरोबर आहे. आता या गाढवी नदीवर कोणतं धरण आठवते का?
कोणतं सांगता येते? इटियाडोह गाढवी, गोंदिया जिल्हा.